आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. रे रोडचा cable stayed bridge याचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे. अतिशय रेकॉर्ड वेळेत हा ब्रिज तयार करण्यात आला. एकोणीसशे दहा सालचा ब्रिज या ठिकाणी होता, तो तोडून नवीन ब्रिज महारेल कॉर्पोरेशननी पूर्ण केलेला आहे. cable stayed bridge पहिला मुंबईतला अशा पद्धतीचा आरओबी हा केबल स्टेड या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचा एस्थेटिक या केबल स्टेड ब्रिजमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामुळे लोकांना खूप फायदा होणार आहे. यासोबत टिटवाळ्याच्याही आरओबीचं आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे आणि महारेलच्या वतीनं पुढच्या काळामध्ये अजून पंचवीस अशा प्रकारच्या उड्डाणपुलांचं काम हे आपण त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत.
महाराष्ट्र फाटक मुक्त करणार आहात असं म्हणालात.
महाराष्ट्राला रेल्वे फाटक मुक्त करण्याकरताच महारेल कॉर्पोरेशनची आपण निर्मिती दोन हजार सोळा साली केली होती. अतिशय चांगलं काम या कॉर्पोरेशननी केलं आहे.